हे तुम्ही ठरवलंय?
नाही, आता त्यांचं अधिवेशन आहे ना, त्यांचं अधिवेशन आहे, त्यामुळं ते येणार नाहीत तर आम्ही कशाला विनाकारण त्यांच्या नावानं म्हणजे स्टंट फंट नाही करता येत ना मला, कशाला ठेवायचं त्यांच्या नावानं. त्यावेळेस बघूयात पुढं. आता आंतरवाली तिथून सुट्टी होऊन गेल्याच्या नंतर पुढचे आंदोलनाचं नियोजन ठरवूयात.
हॅलो.
एक मुख्यमंत्र्यांची काल क्लिप व्हायरल होती आहे नाना पटोलेंसोबत बोलण्यासाठी, मर्यादेच्या बाहेर गेले की आपण कार्यक्रम करत असतो.
त्या ते कोणाला म्हणलेत काय, आम्हाला म्हणलेत का कोणाला म्हणलेत, त्यांचं त्यांना माहीत. मर्यादेच्या बाहेर म्हणजे आमचं नाव घेऊन बोलले असले तर मग ठीक आहे, बघूयात. मी एकदा ऐकून घेत होती, पण आता ते जर दुसऱ्याला म्हणले असले तर आम्ही कशाला अंगावर ओढावं. पण लिमिट तुटल्यावर आम्हीसुद्धा बरोबर करतो, हे सुद्धा खरं आहे.
तुम्ही जे परवा वक्तव्य केलेले होते त्यावर अजूनही ठाम आहेत का? जे अ, फडणवीस यांच्याबद्दल तुम्ही जे वक्तव्य केलेले होते?
अरे बाबा, का राहणार नाही, मी जाती कोणी, हा जे व्हायचं असेल ते होईल माझं, मी जाती कोणी राहणार, कारण जातीवर जो जो अन्याय झाला त्याच्या विरोधात मी बोलणार म्हणजे बोलणार, एक तर सुभर बी हलणार नाही.
हं.
जे व्हायचं असेल ते होईल म्हणतो ना. त्यांच्या हातात यंत्रणा आहे, त्यांना जे करायचं ते करतील. मी माझ्या मतावर ठाम आहे म्हणजे काय वाईट केलं काय, मी काय बॉम्ब स्फोट करीन म्हणलो काय कुठं? मी माझ्या मतावर त्यांनी सांगितलं होतं, माझ्या पोलिसाला मारलं, पहिला अंतर्गत हल्ला झाला तेव्हा, नंतर बदलले आणि म्हणले चुकलं माझ्याकडून, माफी मागतो आणि गुन्हे मागं घेतो. नाही घेतले आत्तापर्यंत. एवढा खुनशीपणा असतो का मग? परवा आम्हाला मान्य न्यायालयाने तेरा तारीख दिली होती मार्च, एका रात्रीत ॲडव्होकेट जनरल पाठवून तुम्ही बदलून घेता आणि तुमच्या मनमानी करता. तिसरी गोष्ट, शांत मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत रास्ता रोको करा, आम्ही शांततेत केलं, कुठंच काय झालं नाही. दुसऱ्या दिवशी गुन्हे का दाखल केले? सगळे एस पींना आणि पी आयनं कसं काय गृह मंत्रालयाने सांगितलं गुन्हे दाखल करायचे? ही ही कोणची शाळा आहे तुमची? ही कोणची शाळा आहे तुमची? सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना तुम्ही काढली आणि तुम्ही देत नाही, तुम्ही कसं काय अंमलबजावणी करत नाही? काय चुकीचं केलं मी? आणि त्यांनी बंदुकी टाकायच्या हां स्वतःच्या अकाउंटवर बंदूक घेतलेला फोटो टाकायचा. हे मराठीविषयी एवढा खुनशीपणा एका गृहमंत्र्याला शोभतं का मग हे? एवढा खुनशीपणा असतो का? तुमची कुडली असेल ती दुसरी, पण त्याच वेळेला टाकणं म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? मराठ्यांविषयी एवढा खुनशीपणा तुमच्या मनात, हे चांगलं नाही ना. राज्य चालवायचं, जनता तुमची, ठीक आहे, आम्ही जनता म्हणून एखादी चूक झाली असं, याचा अर्थ चालक आहेत तुम्ही, मालक आहेत, मायबाप आहेत तुम्ही सरकार म्हणून, एवढा खुनशीपणा.
अ, मराठवाड्यामध्ये.